निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नानी त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोस भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. किती दादिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानाधी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आट वीरे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोस भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. किती दादिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आट वीरे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती.
निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोस भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आटवीरे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नानेई त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोस भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आटवीरे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय सोये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने.
त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोस भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. किती दादिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आटवीरे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोस भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. किती दादिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आटवीरे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोस भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त.
कितीदा दिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आटवीरे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाणी त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतो भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या विन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आटवीरे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाणी त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतोस भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्या विन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ या स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आटवीरे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय.
आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतो सभय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आटवी रे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती. निशंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बलपाटी शिरे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळ नाने त्याला परलोकी ही ना भीती तयाला. उगाची भीतो भय हे पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ त्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बघ त्यांनीच हात नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घे आटवी रे प्रचिती न सांडी कदा स्वामी ज्या घेती हाती. श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ।
श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ.